Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण फक्त पाच ते सहा मिनिटांमध्ये बटाट्याची सुकी भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप कमी वेळेत बनते पण एकदम चमचमीत लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये दोन तीन आल्याचे तुकडे तसेच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकणार आहोत. आता याची आपण पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण इथं बटाटे घेऊया. इथं मी बटाटे उकडलेली घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे जास्त टाइम नसेल, तुम्हाला एकदम पटकन भाजी बनवायची असेल तर तुम्ही बटाट्याच्या फोडी करून घेऊ शकता, बटाटे कट करून घेऊ शकता. आता आपण भाजी बनवायला घेऊया. यासाठी इथं मी कढईमध्ये एक ते दोन पळ्यात तेल ओतणार आहे. तेल टाकून झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की आपण यामध्ये जिरे टाकायचं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा हा आपल्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कांदा हा हलका गुलाबी रंग येईपर्यंत भाजला की यामध्ये आपण पेस्ट टाकून घ्यायची आहे. आपण पेस्ट ही टोमॅटोची करून घेतलेली होती, त्यामुळे टोमॅटोमधला आंबटपणा जाईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी इथं आपण कोणतेही मसाले वापरणार नाहीत. इथं आपण फक्त एक चमचा काळं तिखट आणि एक चमचा मिरची पावडर टाकणार आहोत. हा मसाला जोपर्यंत यामध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत याला मस्त असं आपण परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. जर मुलांना लवकर डब्बा द्यायचा असेल आणि तुम्हाला जर उठायला उशीर झाला तर तुम्ही अशी झटपट आणि पटकन भाजी बनवून देऊ शकता. आणि भाजी एकदम चमचमीत लागत असल्यामुळे मुले डब्यामध्ये भाजी ही माघारी आणत नाहीत. आता यामध्ये आपण बटाट्याच्या फोडी करून घेतल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही बटाटे उकडून घेतलेली नसतील आणि तुम्हाला भाजी एकदम पटकन बनवायची असेल तर तुम्ही बटाट्याच्या फोडी एकदम पातळ आकारामध्ये चिरून घ्यायच्या आहेत. त्यामुळे बटाट्याची भाजी लवकर शिजते आणि पटकन अशी आपली भाजी तयार होते. इथं मी बटाटे ही उकडून घेतलेले होती, त्यामुळे याला आपण जास्त वेळ शिजवणार नाहीत. फक्त हा मसाला या बटाट्यांच्या फोडींना लागेल इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. हा मसाला या बटाट्यांच्या फोडींना मस्त असा लागलेला आहे. इथं आपली बटाट्याची सुकी भाजी तयार आहे. तुम्ही पाहिलंच असेल, फक्त पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. आता यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. शक्यतो तुम्ही बटाटे ही उकडूनच घ्या, कारण आपण पेस्ट तयार करेपर्यंत बटाटे ही उकडली जातात. जर तुम्ही कुकरमध्ये बटाटे उकडून घेतली तर ती फक्त तीन ते चार मिनिटांमध्ये उकडली जातात, त्यामुळे नंतर आपली भाजी ही एकदम पटकन बनते. बटाट्याची सुकी भाजी बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीही घरी नक्की मुलांना बनवून द्या. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या चमचमीत रेसिपीसोबत.